आज आपण बुधवार दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस बारा राशींचे सविस्तर राशी भविष्य हा व्हिडिओ बघणार आहोत. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ज्योतिष क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशीचे राशी भविष्य बघणार आहोत. हे तुम्ही सर्वांनी वाचावे किंवा ऐकावे ही माझी सर्वांना नम्र विनंती आहे. तर चला आपण आता राशी भविष्य चालू करूया. आता हे आपण आज सात जानेवारीचे राशी भविष्य बघत आहोत. त्यामध्ये पहिली रास आहे मेष रास. आता मेष राशीच्या व्यक्तीचे आजचा दिवस कामाच्या दृष्टीने सक्रिय राहील. नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. वरिष्ठांचे सहकार्य त्यांना आज मिळेल. आर्थिक बाबतीत खर्च वाढू शकतो, पण गरजेचा खर्च असेल. कुटुंबात लहान गोष्टींवरून मतभेद टाळा लहान भे मतभेद टाळा, पण थकवा जाणवू शकतो. शुभ रंग आजचा त्यांचा लाल आहे. शुभवार मंगळवार हा आहे. आता आपण बघूया वृषभ राशीचे राशी भविष्य. तर वृषभ राशीच्या व्यक्तींना आज त्यांचा आत्मविश्वास वाढलेला असेल. रखडलेली कामे त्यांची पूर्ण होतील. आर्थिक स्थिती सुधारेल, सुधारण्याचे संकेत आहेत. आता नोकरी नोकरीत किंवा व्यवसायात चांगली बातमी मिळू शकते चांगली बातमी मिळू शकते. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. आरोग्यासाठी पाणी जास्त प्या. त्यांनी आरोग्यासाठी पाणी जास्त पिले पाहिजे. शुभ रंग हिरवा आहे आणि शुभवार त्यांचा आज शुक्रवार हा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तीचा शुभवार शुक्रवार हा आहे. आता आपण पाहूया मिथुन राशीचे आजचे राशी भविष्य. तर आज विचारांमध्ये गोंधळ जाणवू शकतो. निर्णय घाईत घेऊ नका. कामाच्या ठिकाणी संयम ठेवा. आर्थिक व्यवहार करताना काळजी घ्या. भावंडाशी संवाद वाढावा भावंडांशी संवाद वाढावा. आरोग्याच्या दृष्टीने आरोग्याच्या दृष्टीने डोकेदुखी किंवा तणाव जाणवू शकतो. आज मिथुन राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग पिवळा हा आहे. शुभवार बुधवार हा आहे. आता बघूया आपण कर्क या राशीचे राशी भविष्य. तर कर्क राशीच्या व्यक्तींचा आजचा दिवस भावनिकदृष्ट्या संवेदनशील असेल. कुटुंबासाठी वेळ द्याल. नोकरीमध्ये स्थिरता राहील. आर्थिक बाबतीत लाभ होऊ शकतो. जुनी ओळख उपयोगी पडेल.
आणि कर्क राशीच्या व्यक्तीचे आरोग्य ठीक राहील, पण झोप पूर्ण घ्या. शुभ रंग त्यांचा आज पांढरा आहे. शुभ वार सोमवार हा आहे. तर आता पुढची रास सिंह राशीचे राशी भविष्य आपण बघूया. तर आज तुमचे नेतृत्वगुण दिसून येतील. सिंह राशीच्या व्यक्तीचे नवीन संधी मिळण्याची शक्यता त्यांना आज आहे. व्यवसायामध्ये प्रगती होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबात तुमचे मत महत्त्वाचे ठरेल. आरोग्य चांगले राहील. आणि सिंह राशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आजचा सोनेरी हा आहे आणि शुभ वार सोमवार हा आहे. आता पाहूया कन्या या राशीचे राशी भविष्य. आज कामाचा ताण वाढू शकतो. नियोजन करून काम केल्यास यश मिळेल. आर्थिक बाबतीत बचतीकडे लक्ष द्या. सहकाऱ्यांशी वाद टाळा. कुटुंबात शांतता राखा. पचनसंस्थेची काळजी घ्या. शुभ रंग हलका हिरवा आहे. हलका हिरवा. शुभवार बुधवार आहे. तर हे होते कन्या राशीचे राशी भविष्य. आता तूळ राशीचे राशी भविष्य आपण बघणार आहोत. आजचा दिवस आनंददायी असेल. मित्राकडून सहकार्य मिळेल. नवीन ओळखी होतील. नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. आर्थिक लाभ वाढव संभवतो. आर्थिक लाभ संभवतो. दाम्पत्य जीवनात गोडवा राहील. आरोग्य चांगले राहील. शुभ रंग गुलाबी हा आहे आणि शुभवार शुक्रवार हा आहे. आता आपण पाहूया वृश्चिक राशीचे राशी भविष्य. तर आज वृश्चिक राशीच्या व्यक्तीचे आज मन थोडेसे अस्वस्थ राहू शकते. गुप्त शत्रूंपासून सावध राहा. कामात अडथळे येऊ शकतात, पण संयम ठेवल्यास मार्ग निघेल. आर्थिक बाबतीत सावधगिरी आवश्यक. आरोग्यासाठी ध्यान उपयुक्त ठरेल. शुभ रंग गडद लाल आहे आणि शुभवार मंगळवार हा आहे. तर हे होते आपले वृश्चिक राशीचे राशी भविष्य. आता बघूया आपण धनु राशीचे राशी भविष्य. तर धनु राशीच्या व्यक्तींना आज भाग्याची साथ मिळेल. प्रवासाचे योग संभवतात. शिक्षण व स्पर्धा परीक्षांसाठी दिवस अनुकूल आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. कुटुंबात आनंदाची बातमी मिळू शकते. आरोग्य उत्तम राहील.
आणि धनुराशीच्या व्यक्तीचा शुभ रंग आजचा जांभळा हा आहे आणि शुभवार गुरुवार हा आहे. आता बघूया आपण मकर राशीचे राशी भविष्य. तर आज जबाबदाऱ्या वाढतील, मेहनतीचे फळ मिळेल. मकर राशीच्या व्यक्तींना आज जबाबदाऱ्या वाढतील, मेहनतीचे फळ त्यांना मिळेल. नोकरीमध्ये पद पदोन्नती नतीची शक्यता आहे. आर्थिक बाबतीत स्थिरता राहील. वडीलधाऱ्यांचा सल्ला उपयुक्त ठरेल. आरोग्याची थोडीशी काळजी घ्या. मकर राशीच्या व्यक्तींचा शुभ रंग आजचा निळा हा आहे आणि शुभवार शनिवार हा आहे. आता बघूया पुढची रास कुंभ रास. तर कुंभ राशीच्या व्यक्तीचे आजचे भविष्य. तर कुंभ राशीची व्यक्ती आज नवीन कल्पना सुचतील. त्या व्यक्तींना नवीन कल्पना सु सुचतील. सर्जनशील कामात यश मिळेल. मित्रांकडून मदत मिळेल. आर्थिक लाभाचे योग आर्थिक लाभाचे योग आहेत. कुटुंबात समाधान राहील. आरोग्य चांगले राहील. त्यांचा शुभ रंग आकाशी हा आहे. शुभवार शनिवार हा आहे. तर हे होते आपले कुंभ राशीच्या व्यक्तींचे राशी भविष्य. आता आपण बघूया मीन राशीचे राशी भविष्य. मीन राशीच्या व्यक्तीचे आज मन प्रसन्न राहील. आध्यात्मिक गोष्टीकडे ओढ वाढेल. कामात एकाग्रता राहील. आर्थिक बाबतीत लाभ होईल. कुटुंबात शांत वातावरण राहील. आरोग्यासाठी योग प्राणायाम फायदेशीर ठरेल. त्यांचा शुभ रंग हलका पिवळा आहे. शुभवार गुरुवार हा आहे. गुरुवार हा आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सात जानेवारी दोन हजार सव्वीस या दिवसाचे राशी भविष्य सांगितलेले आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.